आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
जायंट्स सहेली ग्रुपच्या वतीने सुंदर हस्ताक्षर स्पर्धा संपन्न. जायंट्स ग्रुप ऑफ कवठेमहांकाळ व श्री महांकाली क्लासेस यांच्या वतीने जागतिक हस्ताक्षर दिनानिमित्त सुंदर हस्ताक्षर स्पर्धा नुकतीच घेण्यात आली. आधुनिक युगामध्ये कम्प्युटर, मोबाईलच्या युगात लिखाण कमी होत आहे. विद्यार्थ्यांमध्ये आपल्या संस्कृतीला शुद्ध लिखाणाचा गोडवा निर्माण व्हावा या उद्देशाने या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. मराठी व इंग्रजी या माध्यमातून संविधान या विषयावर 400 मुलांनी स्पर्धेत सहभाग घेतला. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी अध्यक्षा सौ सरस्वती पोद्दार, सौ सुरेखा गायकवाड, मीनाक्षी माने, ॲडव्होकेट छाया शेजाळ, रुपाली जाधव यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी यावेळी उपस्थित होत्या. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.